Shivratna Jivoba Mahale charitable ट्रस्टतर्फे हिंदू स्मशानभूमीत रक्तदान महायज्ञाचे आयोजन करण्यात आले. या रक्तदान महायज्ञात पुरुष आणि विशेष करून महिला रक्तदात्यांनी रक्तदान करून स्वर्गीय रुपाली amol चवणे यांना आदरांजली अर्पण केली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी देखील स्मशानभूमीत स्वर्गीय रुपाली amol चवणे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ रक्तदान महायज्ञ आणि विद्युतदाहिनी जनजागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले. मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांनी संत गाडगेबाबा जीवबा महाले आणि स्वर्गीय रुपाली चवणे यांच्या प्रतिमेस हारार्पण करून कार्यक्रमाचे उद्घाटन केले. यावेळी माजी महापौर विलास इंगोले, डॉक्टर श्रीराम कोल्हे, रक्तदान समितीचे अध्यक्ष महेंद्र भुतडा, युवा उद्योजक amol चवणे, आयोजक विवेक राऊत, आदित्य पेलागडे, अरुण निंभोरकर, सुभाषराव मानेकर, संजय बनारसे, धीरज कडू, मंगेश तायडे आदी मान्यवर उपस्थित होते. रक्तदान महायज्ञात रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यांचा भेटवस्तू आणि प्रमाणपत्र देऊन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रक्तदान महायज्ञात शिवसेना उपशहर प्रमुख विकास शेळके, युवा उद्योजक विशाल वाठाणे, प्रवीण सोईतकर, वर्षा दारवटकर, अर्चना राऊत, प्रतिभा शिवधारकर, वंदना तळखंडे, प्रियंका राऊत, माधुरी उसरेटे, ममता भातकर, दीपाली निंभोरकर यांनी भेट दिली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिवरत्न जीवबा महाले चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष आणि आयोजक विवेक राऊत, डॉक्टर विजय राव, डॉक्टर गौरव रामावत, निलेश जावरकर, विवेक ढगेकर, सतीश देवघरे, संजय वाट, ज्ञानेश्वर राऊत, prasad शिवधारकर, संजय चावके, प्रवीण कांडलकर, प्रभाकर नांदुरकर यांनी परिश्रम घेतले. रक्तदान महायज्ञात 40 रक्तदात्यांनी रक्तदान केले, तर यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख रक्तपेढीचे सहकार्य लाभले. Mangesh Tayde, Vidarbha news bureau, Nandgaon Peth.